संक्रांतीला तिळाचे लाडू तर आपण नेहमी करतो. अशी तिळाची चक्की कधी ट्राय केली आहे का? अगदी झटपट होते, खुसखुशीत होते, कडक अजिबात होत नाही. आणि हा सोनेरी रंग तर वाह, काय मस्त दिसत आहे. हॅलो फ्रेंड्स, मी sonali simple रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाची चक्की. एकदम खुसखुशीत होते, अजिबात वेळ लागत नाही. चला तर पाहूया. आता इथे मी एक जाड बुडाचं पॅन घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी मी तीळ टाकलेले आहेत. तीळ आपल्याला व्यवस्थित स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. काही त्यामध्ये खडे वगैरे असतील तर व्यवस्थित स्वच्छ करायचे आहेत. आता इथे मी गावरान तीळ घेतलेले आहेत, ते ऑलरेडी थोडेसे हलकेसे पिंकिश रंगाचे असतात. आता इथे पहा, हे असे तीळ आहेत. आता आपल्याला इथं 4-5 मिनिट व्यवस्थित हलकंसं परतून घ्यायचे आहे, जेणेकरून तीळ व्यवस्थित भाजल्या जातील. 4-5 मिनिटानंतर हलकेसे तीळ उडायला लागतील आणि चटचट आवाज येईल, म्हणजे आपले तीळ व्यवस्थित भाजल्या गेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढू आणि व्यवस्थित थंड होऊ देऊ 5-10 मिनिट. 5-10 मिनिट व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपल्याला त्याची छान अशी पूड बनवून घ्यायची आहे. आता तीळ इथे व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पूड बनवून घेणार. पूड म्हणजे एकदम बारीक पूड नाही बनवायची, अशीच हलकीशी भरड भरड बनवायची आहे, जाडसर. आता इथे मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये बारीक होणार नाही जास्त. आता मिक्सरचं भांडं चालवताना आपल्याला चालू बंद चालू बंद पल्स मोडवरती मिक्सर चालू करायचं आहे. आता इथं व्यवस्थित भरड बनवून घेणार आहोत आपण. आता इथं साईडला मी एक चम्मच तीळ काढून ठेवले आहेत वरती टाकण्याकरिता. आता इथे पहा, अशी जाडसर मी पूड बनवून घेतलेली आहे. एकदम जाडजाड आहे, अजिबात बारीक केलेली नाही आहे. आता त्याच पॅनमध्ये मी एक चम्मच तूप टाकलेलं आहे आणि तूप हे सर्वत्र पॅनला आपल्याला लावून घ्यायचे आहे, जेणेकरून खाली काही चिटकणार नाही. आता यामध्ये मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण तीळ घेतलेले आहे त्याच वाटीनं मी ते गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे तुपावरती आणि त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. अगदी थोडं, अर्धी छोटीतली छोटी अर्धी वाटी आपल्याला ॲड करायचं आहे. इतपत ॲड करायचं आहे की आपला गूळ जो आहे मेल्ट व्हायला मदत होईल. आता 2-3 मिनिट याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला गूळ व्यवस्थित मिक्स होत आहे तोपर्यंत आपण साईडला एक मी इथं चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण चक्कीचं जे मिश्रण आहे ते याच्यावरती टाकून घेऊया आता. आणि बेलण्याला देखील मी तूप लावून घेत आहे. तुम्ही प्लेटवरती कशावरती काढू शकता, मी याच्यावरती तूप लावून घेतलेलं आहे. आता 5-10 मिनिटांनं गूळ आपला तयार झालेला आहे. इथे पहा, त्याची अशी गुठळी तयार झालेली आहे. खूप कडकही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने त्याला तार आलेला आहे. खूप वेळ नाही लागत नाही. त्यानंतर यामध्ये मी विलायची पावडर ॲड केलेली आहे.
आणि थोडंसं आपले पूड ॲड केलेली आहे आपण जी मिक्सरला फिरवलेली आहे तिळची. आता सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात.
मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं
आहे. गॅस बंद करून आपल्याला मिश्रण ॲड करायचं आहे. इथे मी थोडंसं जायफळ आणि विलायचीची पूड ॲड केली होती. आता हे व्यवस्थित मिक्स होत आहे. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही प्लेटवरही काढू शकता. इथे मी चॉपिंग बोर्डवरती काढलं होतं, ते बघू शकता. मिश्रण खूप गरम आहे सध्या. आता मी थोडंसं याला असं बेलण्यानं एकत्र करायचं आहे आपल्याला, जेणेकरून थोडंसं आणखीन छान याची टेस्ट वाढेल. आता गूळ करताना आपण पाक जेव्हा करतो तेव्हा खूप हाय फ्लेमवरती गूळ अजिबात गरम करायचा नाही, जेणेकरून खालून तो जळल्या जाईल. आता इथे याला व्यवस्थित आपण लाटून घेणार आहोत. आपल्याला हवा तो आपण शेप देऊ शकतो. इथे बघा, अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. एकदम 4 वस्तूपासूनच ही तयार झालेली आहे. इथे बघू शकता. तुम्हाला जर जास्त गूळ आवडत असेल तर तुम्ही जास्तही ॲड करू शकता. मी इथे व्यवस्थित प्रमाण घेतलं होतं. गूळ आपल्याला करताना त्याचा पाक करताना एक सारखं आपल्याला त्याला मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर ते खाली चिटकेल आणि एकदम व्यवस्थित तो 5-10 मिनिटानंतर व्यवस्थित पाक आपला व्यवस्थित तयार होईल. ते इथे मी थोडे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, तिथे तुम्ही तुमच्या आवडीचे घेऊ शकता. इथे मी पिस्ता टाकलेला आहे आणि काढून ठेवलेले थोडेसे तीळ भुरभुरले आहेत वरून, त्यानेकरून दिसायला चक्की आपली एकदम छान दिसेल. आता ते इथे मी कट करून घेत आहे. कट करताना आपल्याला हे ना जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच कट करून घ्यायचं आहे, नंतर त्याच्या वड्या लवकर पडणार नाहीत. तसं तरी खुसखुशीत होतं, पण कट करायला गेल्यावर त्याचे नंतर तुकडे होऊ शकतात. इथे बघू शकता, इथे तुम्ही पिझ्झा कटरने कट करू शकता. इथे मी चाकूनच कट केलेला आहे. आता इथे मी साईडचे कट करून घेणार आहे, जेणेकरून व्यवस्थित स्क्वेअर शेप आपला बनून तयार होत आहे. खूप कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते, अगदी झटपट तयार होते आणि विशेष म्हणजे याची चव एकदम खुसखुशीत आणि विलायची टाकल्यामुळे तर एकदम छान चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. एकदा जर तुम्ही केली तर नेहमी अशी चक्की तुम्ही बनवून खाल, इतकी खुसखुशीत होते. आता इथे पहा, मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. दिसायला इतकी छान दिसते ना, चवीला इतकी छान लागते. आता इथे पहा, मी सगळ्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशी आपली बनवून तयार आहे तीळ चक्की. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि त्याचबरोबर वरून टाकलेले पिस्ता आणि तीळ देखील अप्रतिम दिसत आहे.
जितका रंग छान आहे तितकी खायलाही एकदम छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. वा, एक नंबर झालेली याची चव तर एकदम छान आहे. तुम्हाला समोर असतं तर तुम्हाला ट्राय करून दाखवलं असतं. इतकी छान झालेली आहे, एकदम सिम्पल आणि सोप्या स्टेपमध्ये. नक्की ट्राय करा तुम्ही पण आणि मला सांगा कशी झाली आहे ते. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.